Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. गेल्या वर्षभरापासून राहुरी पोलीस ठाणे हद्दीमधनं गहाळ झालेले तेवीस मोबाईल पोलीस पथकानं शोध घेऊन मालकांना आता परत दिले आहेत. त्यामुळे हरवलेले मोबाईल परत मिळाल्यामुळे नागरिकांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून आलाय. गेल्या वर्षभरापासून राहुरी पोलीस ठाणे हद्दीमध्ये तसेच आठवडे बाजार, बसस्थानक आणि गर्दीच्या ठिकाणावरनं नागरिकांचे मोबाईल्स गहाळ झाल्याच्या अनेक घटना घडल्या होत्या. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. गहाळ झालेल्या मोबाईलचा शोध घेण्यासाठी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली तपासी पोलीस पथकानं अधिक माहिती संकलित करून नगर उत्तर सेल पोलीस स्टेशन इथे पाठवली आहे. दरम्यान पोलीस पथकानं अधिक तपास करून गहाळ झालेल्या मोबाईलचा शोध घेतला. दरम्यान तपासाच्या वेळी पोलीस पथकाला विविध कंपनीचे लाखो रुपये किमतीचे तब्बल तेवीस मोबाईल मिळून आले आहेत. नंतर मोबाईल मालकांशी संपर्क साधून सव्वीस सप्टेंबर रोजी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये बोलावून घेण्यात आलं आणि मिळून आलेल्या तेवीस मोबाईलची खात्री करून श्रीरामपूर येथील उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या हस्ते तसेच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, पोलीस उपनिरीक्षक चारुदत्त खोंडे यांच्या उपस्थितीमध्ये सदर मोबाईल मूळ मालकांना परत देण्यात आलेत. ही कारवाई पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार सूरज गायकवाड, राहुल यादव, पोलीस नाईक प्रवीण बागुल, प्रमोद ढाकणे तसेच सतीश कुराडे, सचिन ताजने, अंकुश भोसले, नदीम शेख, गोवर्धन कदम यांनी केली आहे. हरवलेले मोबाईल परत मिळाल्यामुळे नागरिकांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. नागरिकांनी राहुरी पोलीस पथकाच्या कार्याचं कौतुक करून त्यांचे आभार मानले.
मी सुनील बाबा तनपुरे, राहुरी इथला रहिवासी असून माझा मोबाईल एक वर्षापूर्वी राहुरी येथून चोरी चोरी गेला होता. तो सदर प- त्याची कंप्लेंट नोंदल्यानंतर मला तो राहुरी पोलीस स्टेशनने पूर्ववत दिला आहे. त्यांचे मी आद- आभारी आहे.
नमस्कार, माझं नाव रज्जाक दादा पठाण. अ, आजपासून एक वर्षापूर्वी तीस तीस बारा दोन हजार तेवीसला माझा मोबाईल हरवला होता अ, राहुरीतून घरी जाताना, तर तो आज मला मिळाला आहे. तर राहुरी पोलीस स्टेशनचे सर्वांचे आभार.
माझं नाव गणपत मनराज गाडे. माझा मोबाईल एक वर्षापूर्वी चोरी गेला होता. तो कोर्ट तो कोर्टच्या आसपास च्या परिसरात गेला होता. त्यानंतर राहुरी पोलीस स्टेशनने आज मला तो फोन करून बोलवून घेऊन माझ्या ताब्यात दिलेला आहे. त्याबद्दल राहुरी पोलीस स्टेशनचे हार्दिक स्वागत.
माझं नाव अनिता रंगलाल भोई. आम्ही राहते डॅमला. बाळाला आणायला जात होती शाळेत, इंग्लिश मिडियमला आहे माझं बाळ. माझा फोन रस्त्याने पडला. माझा फोन हरवला म्हणजे आम्हाला दोन दिवस आम्ही सरांकडे आले, कंप्लेंट केली. दादांनी आमचा सहा महिन्यात फोन सापडला. दादांनी आम्हाला फोन केला आणि आम्ही दादांचे खूप आभार मानते, त्यांचे खूप आभारी आहे.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.